गिरीश महाजन बावचळला आहे. त्याला जाता असताना नाथाभाऊच दिसतो. नाथाभाऊचं नाव सांगितलं तो दचकतो. रात्री पण कदाचित तो दचकून झोपेतून उठत असेल. मला काढून टाकण्यात आला वगैरेचा विषयच नव्हता. मी स्वतःहून नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला हे मी म्हणत नव्हतो. देवेंद्रजींनी त्या कालखंडात स्टेटमेंट केलेलं आहे, रावसाहेब दानवेंनी स्टेटमेंट केलं आहे, विनोद तावडेंनी स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांचे स्टेटमेंट अजून रेकॉर्डला आहे, बातम्यांमध्ये आहे, अजून व्हिज्युअल आहे. मी ज्या दिवशी राजीनामा घेतला त्या दिवशी जर लाईव्ह अशा स्वरूपाचं टीव्हीवर आलेलं आहे, त्याच्यामध्ये हे रावसाहेब दानवेंनी म्हटलेलं आहे की नाथाभाऊ निर्दोष आहे हे आम्हाला माहिती आहे, परंतु अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायची इच्छा व्यक्त केली, हे त्यांनी म्हटलेलं आहे. त्या कालखंडामध्ये गिरीश महाजन हे काही फार म्हणजे काय झालं म्हणजे उजेडात नव्हते. त्या कालखंडामध्ये आमच्या एक मोठी कंपनी होती, विनोद तावडे होते, मी होतो, देवेंद्र फडणवीस होते, आबा रावसाहेब दानवे होते. अशा कंपनीमध्ये गिरीश महाजन लागतही नव्हते कुठेच. आणि त्यामुळे ह्याला काय माहीत की राजीनामा द्यायला भाग पाडला का हे केला. मी स्वतःहून राजीनामा दिला, ही वस्तुस्थिती आहे. आणि मी नाही सांगत ते, ते देवेंद्रजींनी सांगितलं आहे. मग आता देवेंद्र खरे का गिरीश महाजन खरा हे आता समाजाने ठरवलं पाहिजे.
सावद्यामध्ये अनेक प्रमुख नेते आहेत, आमचे जुनेच आमचे प्रमुख पदाधिकारी होते, नेते होते, जे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले होते मागच्या वेळी, ते सध्या पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. त्यावेळेला सावदा नगरपालिका जशी मागच्या वेळी आम्ही जिंकलेली होती, तशी यावेळेला अगदी एक हाती आम्ही जिंकणार आहोत. आमचा प्रयत्न महायुतीचाच आहे. मी आताही आमदार साहेबांशी बोललो, इतर पक्षांचे पदाधिकारी त्यांच्याशी बोलेल, पण महायुतीमध्ये या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढू आणि 100% जिंकू.
भाऊ, केळी उत्पादक शेतकऱ्यांचा जर पाहिला आपण तर विमा अजूनही केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाहीये.
आज झाले.
एकीकडे केळीला अल्प भाव आहे.
माहिती समाचार जाणाऱ्या झालं ना.
काय पडले आले.
तर केळीला अल्प भाव आहे. राज्याचं संकट दूर करत असताना जिल्हा संकटात सापडला आहे. संकटमोचकाची भूमिका नेमकी काय?
नाही, खरं आहे. आपण जे म्हणत की विम्याच्या बाबतीमध्ये पण आज विम्याचे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत, आपण तेही तपासून घ्या. पण केळीचे भाव खूप अपडाऊन होत असतात. टोमॅटोची तीच परिस्थिती आहे, द्राक्षाची ती परिस्थिती असते, कांद्यांची अधिभारी तीच परिस्थिती. कधी 3000पर्यंत भाव जातात, 3.5पर्यंत जातात, कधी 300 रुपयापर्यंत जातात. ही वस्तुस्थिती आहे. पण आता हा असं आहे की केळी नाशवंत आहे, ती काही टिकून ठेवता येत नाही, का महिना 15 दिवस 2 महिने ठेवता येत नाही. त्यामुळे ही अडचण सतत असते. जास्त मागणीपेक्षा जास्त पुरवठा झाला की भाव हे नेहमी तुटत असतात, हे एक समीकरणच आहे. त्यामुळे कधी कधी शेतकऱ्यांना फटकाही बसतो. पण त्या बाबतीमध्ये सुद्धा मी गेल्या वेळी कलेक्टर, आपल्याकडचे ग्रुपचे मालक आहेत की काय आपल्या त्या बाबतीत करता येईल, काही फार कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करून काही त्या ठिकाणी त्यातून मार्ग काढता येईल का, किंवा एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये आता अधिक लवचिक धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे, केंद्र सरकारने स्वीकारलेलं आहे. आपला माल आता अनेक देशामध्ये ठिकाणी जायला लागलेला आहे. आता आमच्याकडे तर जामनेरला तुम्ही बघतात की आमच्या सकाळपासून तुमच्याकडे 100 गाड्या ट्रक असतील, दररोज 500 गाड्या असतील.
सर, 500 गाडी झाल्या हो, 500 गाडी झाल्या.
म्हणजे कधी नव्हतं असं, पण आता आमच्याकडे पाणी आलेलं आहे, आमच्याकडे आता नवीन जमीन, कोरी जमीन आहे, त्यामुळे मालही खूप चांगला आहे, तो टिकाऊ असतो. त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीला आमच्याकडे खूप डिमांड आहे आणि त्याच्या भावामध्ये आणि बिना एक्सपोर्टच्या भावामध्ये खूप फरक आहे. म्हणजे हा 400 रुपये असतील तर तो 1000-1200 पर्यंत तो भाव त्या ठिकाणी जातोय. तिप्पट तिप्पट दुप्पट दुप्पट अडीचपट किंमतीत वाढ त्या ठिकाणी या एक्सपोर्टमुळे मिळते. यामध्ये आपल्याला एकच करावं लागेल की एक्सपोर्ट कसा माल जास्त होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून आपल्या या केळीला भाव मिळेल.
भाऊ, आज BHRच्या जमिनी गिरीश भाऊंनी.
काही नेत्यांनी हडपले आहे असा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे.
मला वाटतं त्यांनी दाखवा, मी थकून गेलो त्यांना उत्तर देऊन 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 देऊन. त्यावर न बोललेलाच विषय बरा, पानसटपण आहे त्यांचा, काय बोलणार नाही त्यांना. आता स्वतः इतकं सगळं भोगतायत, काय चाललं तुम्ही बघतायत, कसं कसे भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही की आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं. हा, एक जवाई 4 वर्ष राहून गेला, एक जवाई आता 3, 4, 4, 5 महिने जाऊन आला, स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे. म्हणजे मी लहान होतो, मी 20 वर्षाला होतो आमदार होऊन, मी काही त्यांच्या बाटलींचे दूध पाजत होते तसं दाखवत नव्हतो. ते म्हणतात की बाटलीने दूध पाजून पाजून मोठे केले, तसं मी बाटली दूध प्यायला, मला 4 टर्म झाले होते त्यावेळेला, मला आता 7 टर्म झालेत. काय बोलतो आपण, ते आपल्याला थोडं भान असलं पाहिजे, पण आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं, आणि ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत.
भाऊ, जिल्ह्यामध्ये युती होईल, महायुती होईल, काय परिस्थिती, युती होईल की महायुती होईल? काही ठिकाणी.
निश्चित महायुतीच होईल, युती होईल, महायुती होईल, आमचा प्रयत्न तोच चाललाय. काल गुलाब भाऊ आणि मी पण बऱ्याच वेळ बसलो, आमचे सगळे आमदारही बसलेत आणि खासदारही होते. तर आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुतीमध्ये या ठिकाणी लढावं. आणि मी आपलं खरं सांगेल, निकाल येईल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, खातं सुद्धा विरोधी पक्षाचं इथे उघडणार नाही, या जिल्ह्यामध्ये खातं सुद्धा उघडणार नाही, अशी परिस्थिती विरोधी पक्षाची या ठिकाणी आहे.
सावदा येथे नगराध्यक्षपदासाठी किती आपल्याकडे अर्ज आले ते?
अजून आता आम्ही अर्ज मागवलेले आहेत, उद्या परवापासून आम्हाला ते अर्ज येतील, त्याची सगळी आम्ही छाननी करू, त्यानंतर ते वरती मुंबईला जातील आणि त्यानंतर मग तिथून सगळं सर्वे वगैरे चाललेला आहे वरिष्ठ पातळीवर प्रत्येक महानगरपालिकेचा, आणि त्यातून मग नाव फायनल होईल.
बरं. हं.
आमच्याकडे ती प्रोसिजरच आहे, ते असं नाही आमच्याकडे की बाबा गिरीश भावाले तू तिकीट घेऊन टाक, नंदू भावाले हे तिकीट घेऊन टाक, अमोल भावाले तू तिकीट घेऊन टाक, असं आमच्याकडे नाही आहे. म्हणजे बाकी पक्षामध्ये ज्याचा उमेदवारच नाही ते त्याला येतात म्हणून तू भर तू भर तू भर करतात, पण आमच्याकडे मागणी मोठी आहे, त्यामुळे इथे सगळं छाननी करूनच ही पद्धतच आहे आमच्याकडे तशी. अगदी छोटी नगरपालिका नगरपरिषद असो का लोकसभा असो, त्याची एक आमच्याकडे पद्धत आहे, त्या पद्धतीनेच आम्ही तिकीट देत असतो. ठीक आहे.
ठीक आहे.